पोतराज आहेत, पोतराज. त्यांचं गीत सादर होत आहे, त्यांचं गीत बघून.
ऐका आणि लक्ष असू द्या. सादर करता आहे लखाबाईचा पोतराज, ते दुपारती गातो तालात. आणि म्हणून आषाढ गेला आणि श्रावण आलेला आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये लखाबाईला हाक मारत आहे. तर सादर करते आदिनाथ वाघमारे पोतराज नाझरेकर. तर ऐकायचं आहे, लखाबाईला हाक मारतो तुला.
हा.
अग हाका तुला किती मारू ग माय आई, अरे हाका तुला किती मारू ग माय, ती माझ्या डोळ्याची पापणी लवल ग. ए कस का नाही कळत ग लखाबाई बाई पळत ग, तुला का नाही कळत ग हाका तुला किती मारू ग माय, माझ्या डोळ्याची पापणी लवल ग.
पंधरा दोन.
कस तुला नाही कळत ग आणि बाई पळत ग. हा तुला का नाही कळत ग आणि बाई पळत ग, तुला का नाही कळत ग आता ही बाई पळत ग. हा हाक मारतो लखाबाईला, हाक मारतो लखाबाईला, आज सोन्याचा दिवस उगवला, आज सोन्याचा दिवस उगवला,
दहाला काय?
आज भंडाऱ्याची उधळण दिविला. आणि हाका तुला किती मारू गे माई, डोळ्याची पाहुणे लवल ग. ए तुला का नाही कळत ग आता ये बाई पळत ग. हा तुला का नाही कळत ग आई बाई पळत ग, तुला का नाही कळत ग आता ये बाई पळत ग. हा
दहाला दोन, दहाला दोन आहे त्या.
आखाड गेला श्रावण आला, आखाड गेला श्रावण आला, आता तुला किती मारो ग मा.
ए तुला का नाही कळत ग, आता ये बाई पळत ग हा. तुला का नाही कळत ग आणि बाई पळत ग, तुला का नाही कळत ग, आता ये बाई पळत ग हा. तुला का नाही कळत ग आणि बाई पळत ग. आणि पोतराज आला तुझ्या भेटीला, ए आदिनाथ आला तुझ्या भेटीला, आन भेट दे लक्ष्मी जीव व्याकुळ झाला, भेट दे लक्ष्मी जीव व्याकुळ झाला, आन भेट दिल का बाई जीव व्याकुळ झाला. कस नाही तुला काही कळत ग, आता ये बाई पळत ग. तुला का नाही कळत ग आणि बाई पळत ग, तुला का नाही कळत ग, आता ये बाई पळत ग हा. तुला का नाही कळत ग आणि बाई पळत ग, तुला का नाही कळत ग आणि बाई पळत ग.